कोल्हापुरातील साने गुरुजी वसाहतीतल्या बेळाप्पा सोमनटी यांच्या झोपडीला अचानक लागलेल्या आगीत त्यांचा सर्व संसार उद्ध्वस्त झालाय. त्यामुळे सोमनटी कुटुंब उघड्यावर पडलंय. दरम्यान भोगावतीच्या शिवम प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोमनटी कुटुंबाला कपडे, अन्नधान्य आणि रोख रक्कम देऊन आधार देण्यात आला. शिवम परिवारानं केलेल्या मदतीमुळे हे कुटुंब भारावून गेलं होतं. कोल्हापुरातील साने गुरुजी वसाहतमधील बेळाप्पा सोमनट्टी यांच्या राहत्या झोपडीला अचानक आग लागून झोपडीसह त्यांचा संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाला होता. तसंच मुलीच्या उपचारासाठी ठेवलेले सत्तर हजार रुपये आणि प्रापंचिक साहित्य या आगीमध्ये जळून खाक झालं होतं. या आगीमुळं बेळप्पा सोमनट्टी यांचं कुटुंब उघड्यावर पडलंय. त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर बनलाय. या पार्श्वभूमीवर इंद्रजित देशमुख यांच्या प्रेरणेतून सुरू झालेल्या भोगावतीच्या शिवम प्रतिष्ठानच्या वतीनं सोमनट्टी कुटुंबाची भेट घेऊन त्यांना कपडे, अन्नधान्य आणि रोख रक्कम स्वरूपात मदत करण्यात आली. या मदतीबद्दल सोमनट्टी कुटुंबानं शिवम प्रतिष्ठानचे आभार मानले. यावेळी शिवम भोगावती विभागाचे प्रमुख के the Patil, प्राध्यापक पवन पाटील, संभाजी पाटील, एम व्ही पाटील, अजित सरापले, अभिजित मेटील, प्रदीप पाटील, नितीन कुंभार, उत्तम जाधव उपस्थित होते.